नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक पदभरतीबाबत नवीन प्रसिद्धीपत्रक आले आहे. हे प्रसिद्धीपत्रक दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीसला आले आहे, म्हणजेच सोळा मार्च दोन हजार चोवीसला आले आहे, कालच्या तारखेला आले आहे. प्रसिद्धीपत्रक सविस्तर पाहूयात. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. एक, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार सतरामधील पदभरतीसाठी सन दोन हजार एकोणीसमध्ये दिलेल्या जाहिरातीतील दिनांक नऊ आठ दोन हजार एकोणीसच्या निवड यादीतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांच्या रिक्त जागांसाठी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस रोजी पवित्र पोर्टलवर राऊंड घेण्यात आला. या राऊंडच्या निवड यादीतील उमेदवारांना नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक एक चार सात एक आठ ऑब्लिक दोन हजार तेवीस दाखल आहे. या याचिकेत शासनातर्फे शपथपत्र दाखल केले असून विधिज्ञांना आवश्यक माहिती देण्यात आलेली आहे व पाठपुरावा करण्यात येत आहे. सदर प्रकरण माननीय न्यायालयात न्यायप्रविष्ट असून प्रतीक्षाधीन आहे. दोन, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार शिक्षक पदभरतीची पहिली यादी दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. सदर निवड यादी विरोधात माननीय उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी युक्तिवादाअंती अंतरिम आदेश स्थगितीस नकार देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्देश केले आहेत. तसेच माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी त्यांच्याकडील याचिकेत दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणीमध्ये युक्तिवादादरम्यान स्थगिती देण्यास नकार दिला आहे. तीन, लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता नुकतीच घोषित झाली आहे. माननीय न्यायालयाने शिक्षक पदभरतीबाबतचे वरील आदेश दिलेले आहेत. या दोन्हीच्या अनुषंगाने शासनाकडून प्राप्त होणारे आदेश विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. चार, शिक्षक पदभरतीविषयक बाबींसंदर्भात अभियोग्यताधारकांनी व्यक्तिगत भ्रमणध्वनीवर कोणतेही संदेश पाठवू नयेत, त्याची दखल घेतली जाणार नाही. संपर्कासाठी तसेच तक्रार निवारण्यासाठी केवळ यापूर्वी कळविलेली कार्यपद्धती अनुसरावी. शेवटचा मुद्दा, मुद्दा क्रमांक पाच, महत्त्वाच्या बाबींची माहिती न्यूज बुलेटिनद्वारे यापुढे आवश्यकतेनुसार प्रसारित केली जाईल. तर हे होते सविस्तर शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीसचे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.